हाय, नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. बघूया, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आमच्या चाललाय संध्याकाळचा चुलीवरचा जेवणाचा बेत. आणि आत्ता आली अक्षदा शाळेत आहे ना अक्षदा? शाळेत आली अक्षदा आत्ता आणि इकडे बनवायला लागले तर आत्या चुलीवरचा बेत आज संध्याकाळचा. बघा, इकडे भाकरी बनवून ठेवलेल्या आहेत, भाकरी बनवल्यात. ती करा की काटवट करा की. हे बघा, भाकरी बनवून ठेवलेल्या आहेत आणि इकडे करायला लागल्यात मस्त झणझणीत चमचमीत आज अंड्याची भाजी बनवायला लागल्यात. आणि चुलीवरच बेत आहे आज. आणि आता दिवस पण मावळायला लागलाय, दिवस पण मावळायला लागलाय बघा. आणि माऊलीला अक्षदा बसलेत आतमध्ये घरात टीव्ही बघत. बघा माऊली कसा करतोय आगापणा. काय माऊली, काय होतंय? लय खोड्या करतोय बरं का माऊली आमचा. हे का कसं करतोय. आणि अक्षदा बसले आतमध्ये, आत्ता आली शाळेतनं. बघा, संध्याकाळचं वातावरण बघा. आता थोडंस.
बघू आण. कशी होणार मसाला
हे उलटाण्यावरचं खाली करा बस.
बस का?
अजून
करा काय तिखट जरा.
थोडंसं टाकायचं अजून.
ए, तिखट होतंय मरणाचं.
झणझणीत नको का व्हायला?
ढेकळं ढेकळं तर आहे ते.
आणि इकडं ठेवल्यात अंडी शिजवून.
गार झालं काय?
आणि ती गरम पाणी करून घेतलंय ना पातेल्यात, वता ते. बघा मस्त असं चणचणीत झणझणीत हा चुलीवरचा बेत आहे.
बस का तेवढं होतं पाणी?
झाला आता स्वयंपाक. हे आपली इकडं मस्त असं अंड्याची भाजी आता उकळायला लागली. बघा मस्त असं आपली अंड्याची भाजी आता तयार आहे. आणि तिकडं भाकरी पण बनवून ठेवलेल्या आहेत. आणि काय नाही मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. असंच बनवला होता आजचा ब्लॉग. चला तर मग बाय बाय. कसा झाला, कसा वाटला आपला चुलीवरचा बेत नक्कीच सांगा. बाय.